समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सतत नाव घेणे ही आता फॅशन झाली आहे. तेवढ्या वेळा देवाचे नाव घेतले असते तर सात जन्म स्वर्ग मिळाला असता. या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचे संसदेत आणि संसदेबाहेरही तीव्र पडसाद उमटत आहेत. त्या पार्श्वभूमीवर पलूसमध्येही भीम अनुयायी आक्रमक झाले असून बाबासाहेब हे आमचे सर्वस्व आहेत, त्यांचे कार्य अतुलनीय आहे. बाबासाहेबांनी अपार कष्ट घेऊन भारतीय राज्यघटना लिहिली, त्याच्या आधारेच आज तुम्ही गृहमंत्री आहात. त्यांनी केलेल्या कायद्यामुळे तुम्ही तुरुंगातून सुटला आहात, अन्यथा तुरुंगात सडत राहिला असता. आमच्यावर काहीही बोला, परंतु बाबासाहेबांच्या बाबत काय बोलाल तर आम्ही ते सहन करणार नाही. प्रसंगी रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन छेडू. तसेच जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला विरोध करत असेल त्याला या देशामध्ये राहण्याचा अधिकार नाही. जे आज संविधानिक खुर्चीवर बसले आहेत ती बाबासाहेबांची पुण्याई आहे. अमित शहा यांनी केलेले वक्तव्य चुकीचे असून यापुढे जर अमित शहा महाराष्ट्रात आले तर भीम अनुयायी त्यांच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराच भीम सैनिकांनी दिला आहे.
लोकसभेमध्ये भारत देशाचे गृहमंत्री असणारे अमित शहा यांनी बाबासाहेबांच्या वरती केलेला बाबासाहेबांचा जो अपमान आहे, तर त्यांना मला एक सांगायचं आहे, बाबासाहेबांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस बसून जे संविधान लिहिलं, त्या संविधानाच्या जोरावरती तुम्ही आज त्या देशाचे गृहमंत्री झालात. जर बाबासाहेबांचं जर संविधान नसते, या देशामध्ये जर वकील नसते, तर तुम्ही त्या जेलमध्ये सडले असते. एवढंच मी या ठिकाणी त्यांना सांगतो आणि त्यांना सांगायचं आहे, तुम्ही आमच्यावरती काही बोला, पण आमच्या बापावर जर काय आलं तर आम्ही इथून पुढे रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
आज आज विचार केला असता आज भारत देशामध्ये आज भारत देशाचं संसदे संसदेत जर एक मोठा नेता जर बाबासाहेबाच्या नावाला जर एवढा विरोध करत असेल तर त्या नेत्याला खरं म्हणजे आज आपण भारत देशाच्या त्या संविधानिक जो ते त्यांना आता गृहमंत्र्याची जी खुर्ची घेतली संविधानिक, त्या खुर्चीवरून खरं म्हणजे आज त्यांनी खाली उतरावं. आणि आज जे बाबा बाबासाहेबांना ते आंबेडकर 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 ह्या शब्दात बोललेत, आंबेडकर नावाचं ही लोकांच्या दहशत आहेच, आंबेडकर नावाची भीती ही लोकांच्या मनात असलीच पाहिजे आहे. पण बाबासाहेबाच्या नावानं आजपर्यंत तुम्ही भारत देशात आज तुम्ही दहा वर्ष गेली, दहा वर्ष झालं सत्ता करताय आणि आज बाबासाहेबाच्या नावाला आज तुम्ही विरोध करताय, तर या देशामध्ये बाबासाहेबाच्या नावाला जो विरोध करेल या देशामध्ये राहण्याचा त्याला अधिकार राहणार नाही. भले तो अमित शहा असेल नाही इथले असतील ते प्राईम मिनिस्टर असतील, जो बाबासाहेबाला धरून चालेल त्या त्यानंच या देशामध्ये राहायला पाहिजे आहे. आज देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, त्याचा मी प्रथम जर ते निषेध व्यक्त करतोय. आणि अमित शहांना सांगू सांगू इच्छितोय की जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर आला तर तुम्हाला काळं फासल्याशिवाय इथले महाराष्ट्रातले भीमानुयायी राहणार नाहीत. एवढंच बोलतोय आणि थांबतोय. जय भीम, जय शिवराय.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.